आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उपराष्ट्रपतीपदासाठी रालोआचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना एकमतानं निवडून देण्याचं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. इंडिया आघाडीची उमेदवारी माजी न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी यांना जाहीर. मतदार याद्यांसंदर्भात विरोधकांचा संसदेत गदारोळ, दोन्ही सभागृहांचं कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब. गाझामधल्या युद्धबंदीच्या नवीन प्रस्तावाला हमासची स्वीकृती. देशाच्या विविध भागात पावसाचा जोर, अनेक ठिकाणी पूरसदृश स्थिती. आणि ज्येष्ठ चरित्र अभिनेता अच्युत पोतदार यांचं निधन. राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या संसदीय पक्षाची बैठक आज नवी दिल्लीमध्ये झाली. या बैठकीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एनडीएचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांचा परिचय करून दिला आणि त्यांची एकमतानं निवड करण्याचं आवाहन केलं. विरोधी पक्षांनीही राधाकृष्णन यांनाच कौल द्यावा असं आवाहनही त्यांनी केलं. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी बैठकीनंतर माध्यम प्रतिनिधींना ही माहिती दिली. देशाचे उपराष्ट्रपती म्हणून राधाकृष्णन यांची निवड होणं संपूर्ण देशासाठी आनंदाची बाब असेल असं ते यावेळी म्हणाले. उपराष्ट्रपतीपदाच्या आगामी निवडणुकीसाठी इंडी आघाडीकडून सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश बी सुदर्शन रेड्डी यांना उमेदवारी देण्यात आली. इंडी आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी एकमतानं रेड्डी यांच्या नावाला संमती दिल्याची माहिती CONGRESS चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज नवी दिल्लीतल्या इंडी आघाडीच्या घटक पक्षांच्या संयुक्त वार्ताहर परिषदेत दिली. ही निवडणूक विचारधारेची असून राज्यघटना जेव्हा धोक्यात येते तेव्हा सगळे विरोधी पक्ष एकजुटीनं त्याविरोधात उभे राहतात असंही खरगे म्हणाले. बी सुदर्शन रेड्डी यांनी आंध्र प्रदेश उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून, गुवाहाटी उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणूनही काम केलंय. बिहारमधल्या मतदार याद्या पुनरीक्षणासंदर्भात आणि इतर मुद्द्यांवर विरोधी पक्षांनी प्रचंड गदारोळ केल्यामुळे आज संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या कामकाजात व्यत्यय कायम राहिला. राज्यसभेच्या कामकाजाला सुरुवात झाल्यावर उपाध्यक्ष हरिवंश यांनी वीस स्थगन प्रस्तावाच्या सूचना फेटाळल्याची माहिती सभागृहाला दिली. त्यानंतर विरोधी पक्षांच्या सदस्यांनी घोषणाबाजीला सुरुवात केली. उपाध्यक्षांनी शून्य प्रहर पुकारला आणि विरोधकांना सभागृह चालू द्यायचं आवाहन केलं. मात्र विरोधकांचा गदारोळ सुरूच राहिल्यानं सभागृहाचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं.
लोकसभेच्या कामकाजाच्या सुरुवातीला सभापती ओम बिर्ला यांनी राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीतल्या सगळ्या भाषांमध्ये अनुवाद आणि भाषांतराची सुविधा सभागृहात उपलब्ध झाल्याची घोषणा केली. त्यानंतर विरोधकांची घोषणाबाजी सुरू असतानाच सभापतींनी प्रश्नोत्तराचा तास पुकारला. मात्र गदारोळ न थांबल्यामुळे लोकसभेचं कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. कामकाजाला पुन्हा सुरुवात झाल्यावर विरोधकांची घोषणाबाजी आणि गदारोळातच विविध कागदपत्रं सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. सभापतींनी विरोधकांना सभागृहाचं कामकाज चालू द्यायची आणि जागेवर जाऊन बसायची विनंती केली. मात्र गोंधळ सुरूच राहिल्यानं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. विरोधी पक्षांच्या सदस्यांनी आजही संसदेच्या आवारात निदर्शनं केली. CONGRESS नेते राहुल गांधी यांची बिहारमधली मतदार अधिकार यात्रा आज नवादा जिल्ह्यात हिसुआ इथं पोचली. यावेळी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी तीव्र निदर्शनं केली. ससाराम इथून सुरू झालेल्या या यात्रेचा आज तिसरा दिवस आहे. राहुल गांधी आज नवादा इथल्या भगतसिंग चौकात एका जाहीर सभेला संबोधित करणार आहेत. काल संध्याकाळी गया इथल्या एका सभेत त्यांनी बिहारमधल्या मतदार याद्यांच्या पुनरीक्षण प्रक्रियेवरून भारतीय निवडणूक आयोगावर तीव्र टीका केली. भारत आणि चीनमधल्या सीमा प्रश्नावर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्या नेतृत्वाखालच्या विशेष प्रतिनिधी मंडळाची चर्चेची चोवीसावी फेरी नवी दिल्ली इथं आज सुरू झाली. या बैठकीत सीमा भागातली परिस्थिती, व्यापार आणि दोन्ही देशांमधली विमानसेवा पुन्हा सुरू करण्याच्या शक्यतेसह विविध मुद्द्यांवर चर्चा होईल अशी अपेक्षा असल्याचं संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं. चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांनी काल परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांची भेट घेतली. परस्परांबरोबरच्या द्विपक्षीय संबंधांना सकारात्मक गती देण्यासाठी दोन्ही बाजूंनी सीमा भागात शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न व्हायला हवा, तसंच लष्कर तैनाती कमी करण्याची प्रक्रियाही सुरू राहायला हवी, असं डॉक्टर जयशंकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. गाझामधल्या युद्धबंदीच्या नवीन प्रस्तावाला हमासनं स्वीकृती दिली. गाझा शहरावरच्या इस्रायलच्या नियोजित हल्ल्यापूर्वी कतार आणि इजिप्तमधल्या आंतरराष्ट्रीय मध्यस्थांनी हा संघर्ष थांबवण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले होते. या पार्श्वभूमीवर मध्यस्थांनी मांडलेल्या प्रस्तावाला आपण सहमती दिल्याचं हमासनं जारी केलेल्या निवेदनात म्हटलंय. या प्रस्तावानुसार हमास दहा इस्रायली ओलिसांची सुटका करेल, तसंच मृत्युमुखी पडलेल्या अठरा इस्रायली नागरिकांचे मृतदेह इस्रायलच्या ताब्यात देईल. तर त्या बदल्यात इस्रायल जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेले एकशे चाळीस पॅलेस्टिनी कैदी, पंधरा वर्षांपेक्षा जास्त शिक्षा झालेले साठ नागरिक आणि इस्रायलच्या ताब्यात असलेल्या सर्व पॅलेस्टिनी महिला आणि अल्पवयीन मुलांची सुटका करेल. दरम्यान पॅलेस्टिनी नागरिकांच्या यातना आणि या प्रदेशातला विध्वंस लवकरच संपेल अशी आशा हमास या संघटनेचे अधिकारी बसेम नैम यांनी व्यक्त केले. देशाच्या विविध भागात मुसळधार पावसामुळे जनजीवन प्रभावित झालंय. अनेक ठिकाणी नद्यांना पूर आलेत. दिल्लीमध्ये यमुना नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून आज सकाळी अकरा वाजता नदीची पाणी पातळी दोनशे पाच मीटर अठ्ठ्याहत्तर सेंटीमीटरवर पोचली. हथिनीकुंड बॅरेजमधून पाण्याचा विसर्ग झाल्यामुळे पाण्याच्या पातळीत वाढ झाल्याचं अधिकृत सूत्रांनी सांगितलं. MAHARASHTRA त राजधानी MUMBAI सह सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असून ठिकठिकाणी जलाशयांच्या पाणी पातळीत वाढ होतेय. MUMBAI त मिठी नदीची पाणी पातळी वाढली असून समुद्रात उंच लाटा उसळत आहेत. MUMBAI शहरात पावसामुळे भिंत कोसळून एकाचा मृत्यू झाला तर तीन जण जखमी झाले. अधिक माहिती आमच्या वार्ताहराकडून.
MUMBAI शहर आणि उपनगरात आज सकाळपासून पावसाच्या सरी कोसळत आहेत. यामुळे वाहतूक, लोकल सेवा आणि जनजीवन विस्कळीत झालं आहे. आज सकाळी साडेआठ वाजता संपलेल्या चोवीस तासात विक्रोळीत दोनशे पंचावन्न मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली. भायखळ्यात दोनशे एकेचाळीस, सांताक्रूझला दोनशे अडतीस पेक्षा जास्त, जुहूला दोनशे एकवीस, बांद्र्याला दोनशे अकरा, कुलाब्यात एकशे दहा मिलीमीटरपेक्षा जास्त तर महालक्ष्मी इथे साडे बहात्तर मिलीमीटर पाऊस पडला. मिठी नदीच्या पाण्याची पातळी वाढल्याने आसपासच्या रहिवाशांना महानगरपालिकेने जवळच्या शाळेत हलवलं आहे. समुद्र खवळला असून चार मीटर उंचीच्या लाटा उसळत आहेत. मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या रुळांवर पाणी साचल्यानं वाहतुकीवर परिणाम झाला आहे. शहरातल्या अनेक रस्त्यांवर पाणी साचल्यानं वाहतूक ठप्प आहे. बेस्ट बस गाड्यांचे मार्ग वळवण्यात आले असून आवश्यक असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे. MUMBAI तल्या सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांना आज सुट्टी देण्यात आली आहे. तसंच खासगी कार्यालयं आणि आस्थापनांनी कर्मचाऱ्यांना घरी राहून काम करायच्या सूचना द्याव्यात असंही MUMBAI महानगरपालिकेनं सांगितलं आहे. MUMBAI तल्या सर्व शाळा आणि महाविद्यालयांनाही आज सुट्टी आहे. या पार्श्वभूमीवर MUMBAI विद्यापीठाच्या आज होणाऱ्या परीक्षा पुढे ढकलल्या आहेत. MUMBAI शहर, MUMBAI उपनगर, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांना पुढचे काही तास मुसळधार पावसाचा अलर्ट हवामान विभागानं दिला आहे. अंकिता आपटे, आकाशवाणी MUMBAI हून.
हिमाचल प्रदेशात कुल्लू इथं ढगफुटी झाली असून मंडी आणि सिमल्यात जागोजाग दरडी कोसळल्यामुळे रस्ते बंद झाले आहेत. अनेक ठिकाणी शेतीचं नुकसान झालंय. जम्मू काश्मीरमध्ये जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्ग आज काही प्रमाणात वाहतुकीसाठी खुला झालाय. कर्नाटकच्या अनेक भागातही जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. ज्येष्ठ अभिनेता अच्युत पोद्दार यांचं काल रात्री ठाण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयात निधन झालं. ते एक्क्याण्णव वर्षांचे होते. मध्य प्रदेशातल्या मराठी भाषक कुटुंबात जन्मलेले पोद्दार यांचं बालपण आणि शिक्षण इंदूरमध्ये गेलं. रेवा इथल्या महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम केल्यानंतर ते लष्करात भरती झाले आणि कॅप्टन म्हणून एकोणीसशे सदुसष्टमध्ये निवृत्त झाले. नंतर इंडियन ऑइलमध्ये नोकरीत असताना त्यांनी अभिनयाचा छंद जोपासला. नंतर मराठी रंगभूमी, दूरचित्रवाहिनी मालिका आणि चित्रपटांमध्ये विविध चरित्र भूमिकांमध्ये त्यांनी ठसा उमटवला.
एकोणीसशे ऐंशीमध्ये आक्रोश आणि अल्बर्ट पिंटो को गुस्सा क्यों आता है या गाजलेल्या चित्रपटात त्यांनी काम केलं आणि नंतर अर्धसत्य, नासूर, तेजाब, प्रहार, वंश, चमत्कार, रंगीला, अग्निसाक्षी, तिसरी आंख, परिणीता अशा तब्बल सव्वाशे चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलं. थ्री इडियट्स चित्रपटातला कहना क्या चाहते हो हा त्यांचा संवाद तुफान लोकप्रिय ठरला. त्याखेरीज पंच्याण्णव दूरचित्रवाहिनी माहिका, सव्वीस नाटकं त्यांच्या नावावर जमा आहेत. त्यांच्या पार्थिवावर आज संध्याकाळी ठाण्यात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपतीपदासाठी रालोआचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांना एकमतानं निवडून देण्याचं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. इंडिया आघाडीची उमेदवारी माजी न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी यांना जाहीर. मतदार याद्यांसंदर्भात विरोधकांचा संसदेत गदारोळ, दोन्ही सभागृहांचं कामकाज दोन वाजेपर्यंत तहकूब. गाझामधल्या युद्धबंदीच्या नवीन प्रस्तावाला हमासची स्वीकृती. देशाच्या विविध भागात पावसाचा जोर, अनेक ठिकाणी पूरसदृश स्थिती आणि ज्येष्ठ चरित्र अभिनेता अच्युत पोतदार यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.